तर हे पहा, आमचा केशव आज पावसात खेळतोय. राघव आणि केशव पाण्यात खेळतात. चांगला जोरदार पाऊस होतो. हे पहा, पत्र्यातून पाणी गळतंय. ह्याच्या आधी पण भरपूर पाऊस झाला, आता कमी झालेला आहे.
9 किलो झाले.
तर आम्ही केशरचा आंबा 9 किलो आंबे घेतले होते.
हा, 9 किलो झाले.
9 जणांना 9 ताटं केली होती, सगळ्यांना वाटून दिले होते.
नमस्कार, मी सोनाली, सोनाली रसोई अँड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर ह्या आल्या आहेत आमच्या इथं आजी, इथं शेजारी राहत्या. त्यांना यल्लमाचं वार आहे, त्यांना जट आहे आणि त्या माझ्याकडे आल्या होत्या. मला पण यल्लमाचं वार आहे, मला पण मोती आहे आणि त्यांना पण मोती आहे. तर एक आपली भेट म्हणून एक देवाचं आपण म्हणतो ना, दारात कुणी येणारं देवासारखं असतं. तर त्या आजी माझ्याकडे आल्या, म्हटल्या खायला तांदूळ नाहीये, तर त्यांना मी थोडंसं तांदूळ दिले. दाखवा तांदूळ, थोडंसं तांदूळ दिलं त्यांना भात करण्यासाठी. तर हे पहा, त्यांना मी भात करण्यासाठी एक 3 ते 4 किलो तांदूळ दिलं. आई, सारखं येता ना तुम्ही माझ्याकडे? कसं वाटतं आल्यावर?
चांगलं वाटतं इथं आल्यावर. आज आता सुट्टी घेऊन आली मी लेकीला भेटायला.
सुट्टी घेऊन आल्या का?
हा, मग काय काहीतरी कामाला जावं ना, ते उद्या तुमच्याकडे आले मी.
हा हा हा
जाऊनच ये जा सोनाकडंच, मग म्हातारा तिकडं जा, कुठं जाऊ नको नानीकडे.
हा
मग मी इथं आले, पाणी दिलं काय मला लेकरांनी, हिने पाणी दिलं, कोणतरी पेले.
हा. त्यांची जट दाखवा त्यांना, यल्लमाची जट आहे ना, दाखवा जट त्यांना. आणि एक फोटो पण काढा.
अरे
हा, तर देवाची ही जट आहे, त्यांना यल्लमाचं वार आहे. घ्या आता पदर डोक्यात. शरणात.
शर्मा.
तर आजी माझ्याकडे सारखे येतात, त्यांना काही मदत लागली तर मी त्यांना मदत करते. नेहमी म्हणतात ना, मदत केल्याने आपलं चांगलंच होतं. तर गरिबांना दान करत जा, दारात येणाऱ्या जाणाऱ्याला. तर कोणी कपडा दान करतं, म्हणजे आपल्या इच्छेने आपण कपडा दान करा, थोडंसं 5-50 रुपये देत जा. काही त्यांची आशा नसते की आपल्याला जास्त द्यावं, पण आपल्या इच्छेने दान करा. म्हणतात ना, म्हणजे नाही का, मदत केल्याने आपल्याला कुठंतरी पुण्य मिळतं आणि कुठं आपल्या नशिबात 4 दिवस चांगले लिहिलेले असतात ह्या पुण्य करण्यामुळे. तर नेहमी सगळ्यांनी मदत करा, हेच माझं सांगणं आहे. बस प्लसमध्ये.